वाहेगुरु जी की फतेह. दीपावलीच्या या शुभ अवसरावर नेहमीप्रमाणे दरवर्षी ही एक परंपरा राहिलेली आहे तखत सचखंड श्री हजूर अबचलनगर साहेबची. गंगा गोदावरीवरून पाणी घेऊन या तखतचे स्नान केले जाते. याच्यामध्ये देश विदेशातून लाखो संख्येने संगत येऊन याच्यामध्ये सहभागी होते आणि या दिवाळीच्या पवन पावर पर्व याला आरंभ करताना तखत स्नानची ही परंपरा आजपर्यंत टिकून ठेवलेली आहे. हे आमच्या सर्वांसाठी फार अभिमानाची बाब आहे. याच्यामध्ये लोकांमध्ये उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. जसं आपली ताकद राहील, जशी ऐपत राहील, त्या बाब ऐपतीप्रमाणे लोक मोठी छोटी घागर घेऊन गोदावरीवरून पाणी घेऊन येऊन या तखत स्नानच्या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. या सर्व संगतच्या गुरुद्वारा तखत सचखंड बोर्ड श्री हजूर अबचलनगर साहेब यांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो, त्यांचे सगळ्यांचे हार्दिक आभार मानतो आणि पूजनिक पंचप्यारे साहेबांच्या सरपरस्तीच्या अंतर्गत हा सगळा कार्यक्रम हा संपला.